नमस्कार, Aanandi Bhakti या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वडाच्या झाडाचे महत्त्व बघूया. आपल्या सजीव सृष्टीतील महत्त्वाचे एक झाड म्हणजे वटवृक्ष. तो आपल्या संस्कृतीतील एक भाग आहे. वडाची मुळे, पाने, फुले, चीक व साल या सर्वांचा औषध म्हणून उपयोग केला जातो. वडाचा चीक जखमा भरून काढण्यासाठी तसेच दातातील वेदना थांबवण्यासाठी वापरतात. त्याचबरोबर वडाच्या पारंब्या केसांसाठी तेल करण्यासाठी सुद्धा वापरल्या जातात. असा हा बहुगुणी वटवृक्ष हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. वटपौर्णिमा हा सण याच झाडाशी संबंधित आहे. सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाची आराधना करून कसे वाचवले ही कथा आपणा सर्वांना माहितीच आहे. चार वेदापैकी ऋग्वेद, अथर्ववेदात वडाच्या झाडाचा उल्लेख दिसून येतो. वड हा यज्ञीय वृक्ष आहे आणि यज्ञपात्रे या झाडाच्या लाकडांचीच बनवल्या जातात. धार्मिक मान्यता अशी आहे की ब्रह्मदेवाचे वड हे निवासस्थान आहे. तसेच भोलेनाथ शिवशंकर यांचेही हे निवासस्थान आहे असे मानतात. वड हा मघा नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि या झाडाचे आयुष्य दोनशे ते तीनशे वर्ष असते. तसेच वडाचे झाड खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन वातावरणात सोडते, तर मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईडसुद्धा शोषून घेते. प्राणवायूचा मोठा भाग हे झाड आपल्याला देत असल्यामुळे याला जीवनवृक्ष असं सुद्धा म्हटले जाते. पण खूप बिया किंवा कलम लावूनही हे झाड लागत नाही. तर हे झाड प्राण्यांच्या विष्ठेमधील बिया मातीत जेव्हा रुजतात आणि त्या वडाचे रोप तयार होते, म्हणजे नवीन झाडाची निर्मिती होते. सृष्टीचे संतुलन राहण्यासाठी सुद्धा खूप मोठे योगदान या झाडाचे आहे. असं म्हणतात की निसर्गातील अन्न साखळी म्हणजे वडाचे झाड. निसर्ग ही आपली देवता आहे. झाडांची पूजा करणे ही आपली भारतीय संस्कृती आणि यावर्षी ही वटपौर्णिमा एकवीस जूनला येत आहे. या झाडाच्या पूजेच्या निमित्ताने आपण बराच वेळ झाडाखाली घालवतो, तेवढाच प्राणवायू आपल्याला भरपूर मिळतो. तसेच झाडाला आपण स्पर्श केल्यामुळे त्याची सकारात्मकता देखील आपल्याला मिळते. तर येणाऱ्या या वटपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण. जय गजानन.